मुंबई विभागातील विविध स्थानकांवर पाणी साचल्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही परिणाम झालेला आहे. पुणे सीएसएमटी डेक्कन एक्स्प्रेस रद्द करण्यात आलेली आहे. सीएसएमटी ते पुणे इंटरसिटी एक्स्प्रेस देखील रद्द करण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा लांब पल्ल्याच्या गाड्यांवर परिणाम झालाय. तर लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही मुसळधार पावसाचा फटका बसलेला आहे. मुंबई विभागातील विविध स्थानकांवर पाणी साचल्यामुळे या लांब पल्ल्याच्या गाड्यांवर परिणाम झालेला आहे. पुणे सीएसएमटी डेक्कन एक्स्प्रेस रद्द करण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. तर मुंबई पुणे सिंहगड एक्स्प्रेस रद्द करण्यात आलेली आहे. मुंबई पुणे डेक्कन क्वीन एक्स्प्रेस देखील रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. पुणे मुंबई डेक्कन एक्स्प्रेस देखील रद्द करण्यात आली आहे. पुणे मुंबई इंटरसिटी एक्सप्रेसही रद्द केली आहे. मुसळधार पावसाचा फटका लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही झालेला आहे. त्यामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे.